राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आज समशेरपूर या ठिकाणची नागाची वाडी त्या ठिकाणी आलो आहे. तिकडे आमचे एक मित्र आहेत शेळीपालक, अतिशय उत्कृष्ट शेळीपालक आहेत. पहिल्या एका व्हिडिओमध्ये मी दाखवला होता तर त्यांची शेळ्यांच्या जीव कशी कमाई होते आणि त्यांच्या कोणत्या जातीच्या शेळ्या ती, त्यांचं व्यवस्थापन कसं आहे, त्या सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहेत. सोबत आमच्या गावचे माजी सरपंच पंढरीनाथ भवारी, तर त्यांच्याच गाडीवर आता आपण आलो इथपर्यंत. तर चला आता ते आपण रानात आहे सध्या आणि ते शेळीपालक इकडं रानातच शेळ्या घेऊन गेले होते, तर ते शोधित शोधित आता आपण तिकडे जाऊ. तर हा रस्ता तिकडे जायले, ह्याच रस्त्यानं आपल्याला आता जावं लागेल. पण आम्हाला इथला लोकेशन माहीत नसल्यामुळं मग मी त्यांनी फोन केला होता, तर त्यांनी सांगितलं इकडे आहेत शेळ्या त्यांच्या. तर चला आता त्यांच्या शेळीला शोधित आपण तिकडे जाऊ. जिथपर्यंत रस्ता आहे ना तिथपर्यंत आता आपण गाडी नेणार आहेत. जायचं का पुढं? तर आता या कच्च्या रस्त्यानं आपला प्रवास चालू झाला आहे त्यांना शोधित शोधित. तर आता आपण जे आमचे मित्र आहेत ढोणर, तर त्यांच्या शेळ्या शोधित होतो. तर शोधता शोधता आपल्याला त्या इडं भेटल्यात, या रानामध्ये चरतात आणि समोर ते उभे ते. हो दादा, राम राम.
राम राम.
आज भरपूर लांब आलो तुम्ही मग.
हा.
तर हे दादा आहेत ते पाठीमागच्या वेळेस आपण त्यांचा व्हिडिओ बनवला होता आपण, आणि त्यांनी या शेळ्यांच्या जो वार्षिक कमाई काय आहे ते सगळी सांगितली होती. पण तरी पण आता प्रत्येक वर्षी हा बदल होतच राहतोय. एक ते बाबा जोडदार आहेत काय तुम्हाला?
हा.
तर ते बाबा त्यांचे जोडदार आहेत, तिकडंच थांबले ते. आता दोघांच्या मिळून एवढ्या शेळ्या आहेत त्यांच्यावाल्या. तर चला आता प्रत्यक्ष आपण त्यांना बरीचशी गोष्टीची माहिती विचारणार आहे. ती एक आपल्या मित्रांसाठी एक प्रेरणादायक का शेळीपालन व्यवसाय कसं आहे आणि त्यांच्याकडे कोणकोणत्या जातीच्या शेळ्या आहेत आणि त्या शेळ्या किती लिटर दूध देतात, ह्या सगळं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये माहिती भेटणार आहे आणि पाहायला पण भेटणार आहे. तर चला आपण जवळ जाऊ, शेळ्यां हे काही शेळ्यांबद्दल माहिती सांगा. तर हे बाबा आहेत आमच्या वडिलांसमान. राम राम बाबा.
राम राम.
तुमच्या शेळ्या आहेत का? किती शेळ्या आहेत तुमच्या?
आहे पंधरा एक.
पंधरा एक आहेत. बरं बरं चालेल. बाबांच्या पण पंधरा एक आहेत. तर आपण आता त्यांनी बाकी माहिती विचारणार आहेत. तर मग तुमच्याकडे म्हणजे असा काही बिबट्याचा उपद्रव आहे का?
आहे ना.
मग
बिबट्या आहे का?
हा.
मग लय अवघड
मग तुम्हाला काही त्रास होतो का शेळ्यांचा?
मग.
होतोय.
तर त्यांच्याकडे ज्या जातो आणि शेळ्यात ज्या आहे ती ते हे पहा. तर आता याच्यामधले आता कोणकोणत्या त्यांचा ब्रीडर जातो, तो बोकड गेल्या सालचाच आहे का?
हा.
हां हां
म्हणजे किती वर्षाचा बोकड आहे तो?
तो बारा तेरा वर्ष तेरा वर्षात झाला.
तर त्यांच्याकडं ब्रीडर हा समोर जो दिसतो ना, ब्रीडर म्हणजे शेळ्यांसाठी, शेळ्या लागवडीसाठी
आणि औंधा बिट्टलच्या यांनी लागवड करेली आम्ही.
आमचा बिटलचे क्रॉसिंग करले सगळा.
हम्म. हा.
हां.
तर आता तुमच्याकडे ह्या सगळ्या शेळ्या ती ह्या समजा आता कोणकोणत्या जातीच्या शेळ्या आहेत तुमच्याकडं?
आमच्याकडे काठेवाडी आहे, सिरोहीच्या आहे, बिट्टलच्या आहे, बिट्टल क्रॉसच्या.
हां हां काठेवाडी,
हम्म.
हां.
अ, बिटल क्रॉस सिरोही या जातीच्या शेळ्या आहेत ना.
हा. हम्म.
तर त्यांच्याकडं सगळ्या शेळ्या म्हणजे एकदम अशा जातवान आहे ती. तर मग आता समजा अ, एवढ्या जातीच्या शेळ्या तुमच्याकडे आहे ती, तर अ, साधारणतः अ, दूध एक एक शेळी दूध किती देते?
ते साधारण दीड लिटर, दोन लिटर.
दीड ते दोन लिटर.
हम्म.
अ, दीड ते दोन लिटर दूध देणाऱ्या शेळ्या त्यांच्याकडे एकदम अतिशय अ, जातवान शेळ्या ती. आणि हा व्यवसाय तुमचा म्हणजे कधीपासून व्यवसाय आहे तुमचा हा?
सतरा अठरा वर्ष झाले.
सतरा अठरा वर्ष झाले का? आणि सतरा अठरा वर्षाच्या काळामध्ये आता मागच्या वेळेला आपण व्हिडिओ बनवलाच होता, तर सतरा अठरा तुम अ, त्याच्यामध्ये आता तुमची साधारणतः अ, म्हणजे वार्षिक कमाई शेळ्यामधून किती होते?
हम्म. पंधरा शेळ्या असल्या तर तीन साडेतीन लाख रुपये, चार लाख रुपये, नुकसान नाही झाली तर.
मर जर नाही झाली तर.
मर्जर नाही झालं तर मग तीन चार लाख रुपये होते ते.
हम्म.
हां.
हा, तीन चार लाखाच्या दरम्यान.
आणि ह्या शेळी पालनाव्यतिरिक्त अ, इतर तुमच्याकडं अ, व्यवसाय कोणते? शेती.
शेती.
शेती आहे. दुसरा कोणता व्यवसाय?
दुसरा जर्सी गाय आहे ना.
जर्सी गाय आहेत ना.
हम्म.
हं.
आणि जर्सी गाय शेती, तसेच अ, जर्सी गाय पालन म्हणजे दुग्ध व्यवसाय आहे.
हा.
आणि शे शेळी पालन, शेळी पालनातून ते अ, तीन चार लाख रुपये वार्षिक कमाई करतात. अ, बाबा तुमची किती कमाई होते वर्षातून?
आमची चार पाच लाख रुपये होते.
वर्षाला.
हं.
आणि तुम्ही या शेळ्या म्हणजे किती वर्ष किती वर्ष झालं तुमच्या शेळ्या त्या?
मी त्याच्या आधी पण वळीत माग राहत होते पहिले आता.
त्यांना वीस बावीस वर्षे, पंचवीस वर्षे दरम्यान.
पंचवीस वर्ष झालं. नाही, आता तुम्ही तर काय व- वयमान झालं आता हे आपल्या <laughs> बरं.
हां.
बाकी मग आता घरी बकरं किती येते?
बकरं आहे ना तीसशे काही.
तीसशे का बकरं आहेत का?
हम्म.
अं, बोकड किती येते त्यात?
त्याच्यात बोकडे असते सतरा अठरा बोकडे.
काही विकायला शेळ्या आहेत का याच्यातल्या?
शेळ्या एक दोन आहे याच्यामध्ये वापरायला. दोन एक दोन एक.
किती? दोन एक शेळ्या आहेत विकायला. ह्या दोन शेळ्या विकाय आहेत का?
अजून एक आहे. हम्म.
अजून एक आहे का?
हम्म.
हा, ह्या ह्या तिन्ही तिन्ही गाभण आहेत का?
हा, ती एक दुसरी चार साडेचार महिन्याची आहे.
हां.
एक तीन साडेतीन महिन्याची आहे.
अं, ही किती त्याची आहे?
साडेतीन महिन्याची आहे. ती आता दुसऱ्यांदी खालीवाला आहे.
आणि ती ती पण दुसऱ्यांदा आहे, ही पण दुसऱ्यांदा आहे.
ती पण. हम्म.
अं, तर ह्या शेळ्या विकायसाठी आहेत त्यांच्या बा आपण दाखवतो पूर्ण. अं, तर अं, दुधाला चांगले आहेत ना?
दुधाला आता सध्या एक एक लिटर दूध आहे त्यांना.
आता सध्या एक एक लिटर दूध. आणि नवीन नवीन जणली हो.
नवीन ताज्या जणले दीड लिटर, दोन लिटर चारेव.
चारीवर राहते ना.
हम्म.
हम्म, चालेल, द्या सोडून. ही एक शेळी आहे विकाय. अं, तर ही किती ते म्हणता अं, तिसऱ्यांदा जाणार आहे का?
ही तिसऱ्यांदी जणायला आहे. हम्म.
आता ही पूर्ण आटून गेले. किती महिन्याची लागण आहे?
ही साडेचार महिन्याची.
साडेचार महिन्याची. तर अं, चला, ही तिसऱ्यांदा आहे, साडेचार महिन्याची लागण आहे. अं, तर मग समजा आता तुम्हाला जर विकायची ठरली तर मग अं, तुम्ही तरी काय किंमत घेणार शेळ्यांची?
हा. घेऊ ना गिरायक आले हो.
गिराईक राहणार नाही का?
हम्म.
तशी किंमत तुम्ही काय आता सांगू शक हा, म्हणजे कमी जास्त काय होईल ते होईल नाही का?
वस्तू पाहिली का सांगू. हा, असं.
तर अं, शेळी घरी काय खाते?
शरीरा घरी शेंगदाणा पेंड.
शेंगदाणा पेंड का?
हम्म.
दोन्ही टाईम घालतात का?
हा.
अं, सकाळ संध्याकाळ म्हणजे दोन्ही टाईम राहते. आणि बाकी सगळ्या या रानामध्ये मग हे असंच अं, सुभाव जपाला काही ना.
हा. हा. वापरायला.
अ, बोकड.
बोकड.
मग तुमचं अ, आता मला तर माहीत आहे, पण आपल्या मित्राला ऐकायसाठी तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव नवनाथ रामनाथ डोन्हर, राहणार नागवाडी, तालुका अकोला, जिल्हा अहमदनगर.
अ, तुमचा मोबाईल नंबर स्लो सांगा.
माझा नंबर पंच्याऐंशी एक्कावन्न चौऱ्याण्णव झिरो तीन झिरो नऊ.
तर मित्रांनो, आता त्यांचा मोबाईल नंबर त्यांनी तर सांगितला, पण हा समोर जो आपल्याला मोबाईल नंबर दिसतोय डिस्क्रिप्शनमध्ये, तर हा नंबर अ, आपला आपल्या स्क्रीनवर नंबर दिसतोय. कोणाला शेळ्या घ्यायच्या असतील, बोकड घ्यायचे असतील, अतिशय जातवान अ, शेळ्या त्यांच्याकडे विक्रीसाठी आहेत. अ, किती लिटर दूध देतात म्हटले तुम्ही?
आपल्या घरी आपण दीड लिटर दोन लिटर काढून देऊ.
अ, दीड लिटर दोन लिटर अशा शेळ्यात कोणाला घ्यायच्या असेल तर ह्या नंबरवर आपण संपर्क करू शकतात. अ, तर आता त्यांच्याकडं आता आता किती सकाळी सोडतात का? डायरेक्ट सकाळी सोडतात का?
सकाळी दहा साडेदहा वाजता.
सकाळी दहा साडेसहा दहा वाजता सोडतात ना?
हं, पाच वाजेपर्यंत.
पाच वाजेपर्यंत सोडतात ना?
हं.
अ, तर चालेल. तर कोणाला शेळ्या घ्यायच्या असेल तर आपला त्यांचा नंबर पण आपल्याला समोर दिसतोय. आणि आता गावांमध्ये क- एकूण शेळ्या किती येतात तुमच्याकडे गाभण?
आता दोघांचे मिळून तीस बत्तीस आहे.
नाही, गाभणमधल्या तुमच्या दोन आहेत ते त्या बाबांच्या
दोन आहे. हं, त्यांच्याकडे नाही.
असं आहे का? तर चला, तर त्यांचा जो आता ब्रीडर, तुम्ही आता तुमच्याकडे कोणता ब्रीडर आहे हा?
आमच्याकडे एक काठेवाडी आणि घरी एक बिट्टलचा आहे.
नाही नाही, अं, बोकड शेळींसाठी आता आता बीटलचा हा जो समोर आपल्याला दिसतोय तो,
बिट्टलचा आहे. हा, पण तो मग घरी गोठेवर बांधलेला आहे तो.
आणि आता जो मोठा दिसतोय तो तो गेला झाले आपण पाहिला होता ना.
तो काय तो इथं. हा, तो.
चला चालेल मित्रांनो. तर तुम्ही खूप अ, आमच्यासाठी एकदम म्हणजे आता एक अजून सांगा का हे शेळ्यांच्या जीव तुम्ही नेमका आतापर्यंत काय काय कमावलं?
शेळ्यांचे जीव कसं आहे, सगळंच काही भेटत आहे, पण मग त्याला तपती तेवढी धकड काढायला पाहिजे, मेहनत करायला पाहिजे असं.
मेहनत मेहनत लागते, बरोबर. हं, बरोबर आहे. तर असो, तर त्यांना तुम्ही मागच्या वेळेस सांगितलं होतं, एक फ्लॅट पण आपण घेतला होता, काही मोटरसायकल गाड्या बिड्या सगळ्या घेत आहे मेहनत करून.
हा, असं. हा, आणि मग बिगर मेहनतीचं नाही असं.
तर तर आता ह्या शेळ्यांमध्ये तुमच्याकडं अं, आता तुम्ही दरवर्षी ईदला ईदचे बोकड राहतात ना तुमच्याकडं?
हम्म.
अं, मग ई ईदसाठी किती बोकड आहे तुमच्याकडं आता?
आता दोन आहे.
दोन आहेत का?
हम्म.
अं, किती महिन्याचे ते?
ते अकरा बारा महिने झाले.
अकरा बारा महिने झाले का?
हम्म.
आणि समजा ईदसाठी बोकड कसा लागतोय नेमका? किती दाती लागतोय, किती दातीमधला?
दोन दात.
दोन दातमधला लागतोय का?
तिथून पुढं चालत आहे.
असं ना?
हम्म, दाती व्हायला पाहिजे.
बरं चालेल. तर अं, मग ईदला बोकडे तुम्ही साधारणतः किती म्हणजे केवढ्यापर्यंत विकले आतापर्यंत?
आम्ही तीस पस्तीस चाळीसपर्यंत बुवा या दरम्यान तब्येती हो.
हा, असं तब्येतीवर राहते ना.
हम्म.
हा, बाबा काय आहेत का अं, शेळ्या विकाय आहेत का बाबा तुमच्याकडे?
शेळ्या नाही त्यांच्याकडं.
नाही नाही, आता नाही.
ईदला बोकड ते ठेवतात का?
त्यांच्या आहे ना दोन आहे गोठे पण त्यांचे बी.
दोन आहेत का? ईद म्हणजे ईदसाठी बोकड ठेवले ती.
हम्म.
हा बोकड लय जबरदस्त. हा किती दाती झाले आता?
तो दातीचा वयल आहे आता सहा दात.
आता आता विकायचं नाही ना?
नाही.
नाही नाही.
तर अ, मित्रांनो, आज आपण अ, समशेरपूर या ठिकाणी असणारी नागाची वाडी या ठिकाणी आमचे जे मित्र आहेत डोनर म्हणून एक अ, मोठे शेळी पालक आहे ती, तर अ, त्यांनी भेटलो. त्यांनी सगळीच माहिती आपल्याला सांगितली. कोणाला शेळ्या घ्यायच्या असतील तर त्यांचा नंबर पण आपण दिला आहे आणि त्यांच्या शेळ्या कोणत्या जातीच्या आहेत आणि ते दूध किती देतात, त्यांचा वार्षिक उत्पन्न कसं आहे, अ, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी आपल्याला माहिती सांगितली. तर अ, असं मित्रांनो, हा एक छोटा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवायचा प्रयत्न केला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, लाईक पण करा, एक हाईप करा. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.